आज सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने हिसाळे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे या ग्रामपंचायतीमार्फत ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. यात सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक, तरुण, महिला बहुसंख्येने उपस्थित होते. त्या ग्रामसभेत असा निर्णय घेण्यात आला की आजपासून पुढे गावात कोणत्याही व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्या मयत व्यक्तीच्या परिवाराला अंत्यविधीसाठी अंदाजे सहा ते सात हजार रुपये खर्च येतो. आधीच त्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो आणि परत हा खर्च करावा लागतो. तर त्या कुटुंबाच्या दुःखात ग्रामपंचायत हिसाळे प्रत्यक्ष सहभागी होऊन अंत्यविधीसाठी लागणारा सगळा खर्च ग्रामपंचायतीमार्फत करण्यात येईल. त्यात गरीब असो किंवा श्रीमंत असो, सगळ्यांसाठी ही योजना असेल अशी घोषणा करण्यात आली आहे. या निर्णयाचे सगळ्या ग्रामस्थांकडून स्वागत करण्यात आले. ज्यांच्यावर दुःखद प्रसंग ओढवला त्यांच्या दुःखात ग्रामपंचायत सामील होऊन त्यांना मदतीचा हात देण्याचा हा निर्णय असल्यामुळे सर्व गावातून व परिसरातून समाधान व्यक्त केले जात आहे.
आपल्या गावावर समजा काही दुःखद घटना घडली, कोणी वारलं गावात, तर आमच्या सगळ्या बॉडीचा असा विचार होता, तर आपण ज्याच्या घरी दुःखद घटना घडली तर त्यांच्या अंत्यविधीसाठी लागणारा जो खर्च असतो, उदाहरणार्थ अंत्यविधीला गौऱ्या लागतात, आता ते पाच सहा हजार रुपये सात हजार रुपयापर्यंत घेतात आणि ज्याच्या घरी वारलेलं राहतं त्याच्या घरी परत त्याला तो खर्च पडतो. तर ते करण्याऐवजी आपण जर का ग्रामपंचायतीमार्फत केला म्हणजे त्याच्या दुःखात प्रत्यक्ष ग्रामपंचायत सहभागी पण होईल. आणि मला असं वाटतं महाराष्ट्रात आपली पहिली ग्रामपंचायत ठरेल की जी अंत्यविधीसाठी ग्रामपंचायतीकडून खर्च करून देते. तर तशी आज त्या सव्वीस जानेवारीच्या दिवशी ग्रामसभेच्या निमित्ताने तुमच्या सग सगळ्या गावकऱ्यांच्या समोर असं म्हणजे ग्रामपंचायतीच्या वतीने असं जाहीर करतो की आजपासून त्याच्या पुढे गावात कोणीही वारलं का
म्हणजे ते गौऱ्या वगैरे ते जे.
त्याच्या गौऱ्या ज्या गौरी जी आणावी लागते आणि तो जो खर्च आहे तो अमरधाममध्ये अंत्यविधीसाठी लागणारा तो हिसाळे ग्रामपंचायत करेल. ज्याला ऐच्छिक असेल, ज्याला वाटलं, ज्याला एखाद्याला नाही वाटलं तो नाही घेणार, पण सगळ्यांसाठी एक खुला आहे. तो श्रीमंत असो, गरीब असो, कोणीही असो, सगळ्यांच्या मृत्यू झाल्यानंतर लागणारा जो अंत्यविधीचा खर्च आहे तो हिसाळे ग्रामपंचायत करेल. महाराष्ट्रात हा पहिला निर्णय आहे आपला असं मला वाटतं.